आपण पाहत आहात MaharashtraNewsMarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
आपण पाहतात MaharashtraNewsMarathi. खऱ्या अर्थाने पुणे जिल्ह्यातील भोर तालुक्यातील एक छोटेसे गावातील आवाजाचा बादशाह म्हणून ओळख असणारा आणि कुस्ती निवेदक म्हणून ओळख असणारा, आपल्या महाराष्ट्रामध्ये गाजणारा हा रामा गोळे.
नमस्कार, मी कुस्ती निवेदक रामा गोळे, बाजारवाडी भोरकर. खऱ्या अर्थानं कुस्ती निवेदक म्हणून काम करणं हे खूप भाग्याचं काम झालं. तर खऱ्या अर्थानं मला या सगळ्यांची लाभ म्हणजे ही पैलवान मंडळी असतील, पुणे जिल्ह्यातले असतील, सबंध महाराष्ट्रामधील असतील आणि वस्ताद मंडळी आणि हे प्रेक्षक मंडळी, हे सर्वप्रथम त्यांचं मी आभार व्यक्त करतो की माणसातला देव माणूस ओळखलं जातं तर ही माझी सर्व जनसमुदाय. तर खऱ्या अर्थानं माझा प्रवास थोडक्यात जर सांगायचा झाला तर मी भोरमधील बाजारवाडीच्या शेजारी एक माझं गाव, एक छोटंसं धावडी, या गावचा मी रहिवासी. खऱ्या अर्थानं अतिशय शेतकरी कुटुंब, माझे वडील सुद्धा शेतकरी आणि मी सुद्धा आता स्वतः शेती बघतो. तर खऱ्या अर्थानं मी कुस्तीचा प्रवास 2017 साली थांबवला आणि पैलवान नितीन आप्पा शिरगावकर, जे भोंगोलीचे नामवंत वस्ताद भोर तालुक्यातील, यांच्या मार्गदर्शनाखाली मी पहिलं मैदान पुकारलं आणि त्यानंतर माझा कुस्ती निवेदक म्हणून प्रवेश चालू झाला, माझा मार्ग चालू झाला.
किती वर्षापासून हा चालू आहे असा हा प्रवास?
मी गेले 3 ते 4 वर्ष झालं कुस्ती निवेदक म्हणून कार्यरत आहे. तर खऱ्या अर्थानं मला या वस्ताद मंडळींना आणि या पैलवान मंडळींना लाख मोलाचं सहकार्य केलं. मी त्यांचा कायमस्वरूपी ऋणी आहे.
पहिल्यापासून आवड?
आवड मला कुस्तीची खूप आवड होती, माझ्या वडिलांना सुद्धा होती. पण खऱ्या अर्थानं काही कारणास्तव विवाह बंधनामुळे मी ते कुस्तीचा प्रवास थांबवला आणि कुस्तीची आवड आणि कुस्तीचा वसा वारसा जपण्यासाठी मी कुस्ती निवेदक म्हणून काम पाहतोय गेले 3 वर्ष झालं, 3 ते 4 वर्ष झालं. तर गेल्या वर्षी सीझनला खूप मला प्रतिसाद भेटला. भोर असेल, राजगड असेल, मुळशी असेल, परंतु खंडाळा तालुका असेल, पुरंदर तालुका असेल, ह्या 4 ते 5 तालुक्यातून मला अतिशय चांगला प्रतिसाद आणि अतिशय जनसमुदायाने माझ्या आवाजावरती प्रेम केलं, माझ्यावरती प्रेम केलं, यांचा सुद्धा कायमस्वरूपी मी ऋणी आहे. आणि गेल्या वर्षी चालू सीझनला जवळजवळ 75 ते 78 या घरामध्ये जवळजवळ माझी मैदानं संपन्न झाली.
कोणते कोणते तुम्हाला अनुभव आले आणि कोणकोणत्या अडचणी आलेल्या आहेत याच्यामध्ये? अडचणी आलेल्या आहेत का कुस्ती निवेदन करताना?
तर मला कुस्ती निवेदन करताना अडचण फारशी काय आली नाही. म्हणजे माझा अनुभव सांगतो, कुठल्याच मैदानाला मला अशी अडचण आली नाही. कारण तुका म्हणे येड्या गबाळ्याचे काम नव्हे, त्याला पाहिजे जातीचे, जातीवंत बाणा वाजे खणखणा, हे नसात आणि रक्तात असावं लागतं. आपलं एकच ध्येय आहे की माझा भोर तालुका असला, माझा खंडाळा तालुका असला, माझा राजगड तालुका असला, माझा पुरंदर तालुका असला, माझा मुळशी तालुका असला किंवा सबंध माझा पुणे जिल्हा असला, तर ही कुस्ती टिकवायची, ही कुस्ती फुलवायची आणि कुस्ती बोलकी करायची, हे कार्यरत मी आता सध्या करत आहे. आणि अत्यंत पैलवानावरती, अत्यंत वस्तादावरती मी खूप मनापासून प्रेम करतो. कारण त्याच्या मागचं असं असेल की हा जनसमुदाय हा भेटत नसतो आणि हा कुणाच्याही नशिबी नसतो.
नक्कीच तुम्ही हा प्रवास चांगल्या पद्धतीने करत आलेला आहे, पण आजपर्यंत कोणकोणती मैदाने तुम्ही गाजवलेली आहेत आणि इथून पुढे कोणकोणती मैदाने आलेली आहेत आता?
आता 70 ते 78 आपण ह्या घरातून मैदाने केलेली आहेत, या तालुक्यातून केलेली आहेत, 5 तालुक्यातून. खऱ्या अर्थानं प्रत्येक मैदानाचा उल्लेख किंवा प्रत्येक मैदानाचं नाव किंवा गावाचं नाव घेणं शक्य होणार नाही, तरी सुद्धा पण मी चांगल्या प्रकारे मैदान प्रतिसादामुळं ह्या प्रेक्षकांच्या ह्या कुस्तीवरती, ह्या लाल मातीवरती, ज्याची लाल मातीची नाळ आहे, अशा सर्व काही कार्यरत वस्ताद मंडळींचा मला आशीर्वाद आहे. तर खऱ्या अर्थानं हे मी गाजवत राहणार, हे फुलवत राहणार आणि हे मी तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं हे कायमस्वरूपी चालू ठेवणार.
यामध्ये सपोर्ट सिस्टीम म्हणून मागं कोण असतं?
सपोर्ट सिस्टीम म्हटलं तर प्रथमतः माझा तालुका.
तुम्ही ज्यावेळेस कुस्ती करत होते त्यावेळेस तुमची वस्ताद कोण होते?
मी कुस्तीचा प्रवास होता तेव्हा माझे पहिले गुरु म्हणजे मानले जाते तर अमित मस्के सर. सह्याद्री संकुलला आता जवळजवळ 150 ते 200 पोरं त्यांच्या मार्गदर्शनाखाली सराव करतात असे अमित मस्के. माझ्या शेजारचं गाव आहे पळसोशी, महाराष्ट्र चॅम्पियन स्वतः होते. हे माझे पहिले गुरु कुस्तीचे. आणि कुस्ती निवेदक म्हणून जे कार्यरत क्षेत्र हाती घेतलं तर त्याचे गुरु तर मी नितीन अप्पा शेरगावकरांना पहिला मान देतो, कारण त्यांनी मला या क्षेत्रामध्ये आणलं, यांनी मला ओढून नेलं आणि त्यांनी मला गाजवलं. यासाठी
एक छोटस गाव तुमचं, या गावामधून तुम्हाला कशा पद्धतीने सपोर्ट केला जातो गावातून?
माझं गाव छान आहे, माझं गाव धावडी आहे.
माझं गाव बाजारवाडी सुद्धा आहे, दोन्हीकडे कार्यरत मी असतो. पण खऱ्या अर्थानं गावातली सुद्धा मंडळी चांगलं, मी काहीतरी चांगलं काम हाती घेऊन करतोय, त्या अर्थी गावाचं सुद्धा नाव निघत असतं, माझ्या तालुक्याचं नाव निघत असतं, त्यामुळं मला गावचा खूप प्रतिसाद आहे.
नक्की इथून पुढचे कसे असणार आहे तुमचं शेड्यूल?
आता शेड्यूल डिसेंबर एंडिंगच्या स्टार्टिंग होतील, जानेवारीच्या पहिल्या आठवड्यामध्ये श्री गणेश चालू होईल. खऱ्या अर्थानं आजच श्री गणेश, आता त्याच्या आधी एक मी मैदान पुकारले, एक स्पर्धा सुद्धा पुकारली. आता इकडं मी त्या पाचगणी, महाबळेश्वर पाचगणीला सुद्धा आता तुमच्या नाही का सर्वांच्या आयोजनातून आलेलो आहे. तर खऱ्या अर्थानं आता सुरुवातच होईल त्या गोष्टींना, म्हणजे मैदानांना सुरुवात होईल खऱ्या अर्थानं.
मैदान गाजवत असता तुम्ही, बरोबर, तुमच्या आवाजातून मैदान गाजवत असता, बरोबर. यामध्ये आवाजामध्ये दुसरे डायलॉग असो, बाकीच्या काय गोष्टी असो, कशा पद्धतीने तुम्ही करत असता?
डायलॉग तर डायलॉग, माझे डायलॉग सांगतो मी, आपलं थोडक्यात सांगतो. तर शरीर माध्यम खलु धर्म साधन, म्हणजे राजश्री शाहू महाराजांना हे कुस्तीचे धडे वाचलेले आहेत. राजश्री शाहू महाराजांना मोठं खासबागला कोल्हापूरला कुस्तीची पंढरी करून ठेवली, पुणे जिल्ह्याला सुद्धा कुस्तीची पंढरी करून ठेवली. तर खऱ्या अर्थानं शरीर माध्यम खलु धर्म साधन म्हणजे शरीराची बैठक मजबूत करा. इतर इतर बरेच काय डायलॉग नाही का म्हणजे आहेत, ते एवढं सांगणं शक्य होणार नाही.
आताची तरुण पिढी काय चालली आहे, कुठे चालू आहे, कुस्तीच्या आहेत आहे का?
आत्ताची बरीच तरुण पिढी व्यसन आणि फॅशनच्या मार्गावरती आहे, पण आपण बलवान पिढी तयार करण्याचं काम हाती घेतले आणि ते मी करत आहे. कारण आपल्याला सशक्त, निरोगी आणि बलवान पिढी तयार करायची. बरेच आता पबजी, मोबाईल, स्ट्रिंग कोण पिते, कोण काय करते, XYZ, आपण जास्त त्यांचा उद्गार करण्यात मजा नाही, पण पैलवानकी क्षेत्राकडं बरीच मंडळी दुर्लक्ष करतायत. तर खऱ्या अर्थानं पैलवानकी क्षेत्राकडं आपण त्यांना ओढण्याचं कार्य करतोय. खऱ्या अर्थानं पैलवान एका गावात पूर्वी 50-50 पैलवान होते, पण आता 5 सुद्धा नाहीत. पण खऱ्या अर्थानं ही पिढी घडली पाहिजे, ही पिढी टिकली पाहिजे, ही परंपरा चालली पाहिजे, असं मी वैयक्तिक माझं.
नक्कीच आवाजाचा बादशाह म्हणून ओळख असणारे आपले हे रामा गोळे, त्यांचा थोडक्यात तुम्ही एक छोटीशी मुलाखत ऐकलेली आणि त्यांचा थोडक्यात ते स्वतःचे नाव आणि नंबर सांगतात.
नाव रामा गोळे, कुस्ती निवेदक, बाजारवाडी भोरकर. माझा नंबर 8308801993.
नक्कीच त्यांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देऊया. कॅमेरामॅनसह मी संदेश चव्हाण, आपण पाहतात maharashtranewsmarathi.